भारतीय जनता पक्षाच्या आमचे फडणवीस साहेबांबरोबर, अमित शाह साहेबांबरोबर दीपक केसरकर साहेबांचे एवढेच चांगले संबंध आहेत. त्यांचा एक पाय भाजप, दुसरा पाय शिवसेनेमध्ये आहे.
त्या सगळ्या निवडणुकी
हा, थांब ना जरा, व्यवस्थित उत्तर.
बोलू द्या ना. काही वेळ आपल्याकडे तासभर आहे.
काय प्रॉब्लेम आहे तुला? कोल्हापूर सुखरूप पाठवतो मी. कॉन्क्रीटचा रस्ता केला मी गगनबावड्याचा, बघ जरा. मग ते 2024लाच भारतीय जनता पक्षाच्या वतीने लढवणार होते आमदारकी. विचारा हा की नाही आमचे दीपक केसरकर साहेब, सांगा ना. अहो काय, मी आतापर्यंत नैतिकता पाळली, मी काय बोललो नाही. बोलण्यासारखं खूप आहे, पण शेवटी ही निवडणूकच अगर तुम्ही दुसरीकडे भरकटत असाल ना, तर मला 10%च बोलायला लागलं आता. म्हणून माझं म्हणणं आहे की मतदारांना खोटं बोलू नका, मतदारांशी खरं बोलून तुम्ही मतदान मागा.